काही काही प्रकार तर असे आहेत की त्या बाईला आठवतच नाहीये, तिने स्वतः काढून दिलंय सोनं. रेकॉर्डिंग मध्ये आम्ही पाहिल्यानंतर ती माऊली सगळं काढून घेते. ते भोळं म्हणा, हातचलाकी म्हणा किंवा काही नशा म्हणा, स्प्रे म्हणा, ह्या गोष्टी तपासात कुठेही भेटून येत नाही आणि ते तुम्ही काढून दिल्यानंतर अर्थात तुम्हाला समजत नाही.
मी प्रकाश विश्वनाथ पाटील, अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघ शहाबाज. दिनांक 15/10/2025 रोजी आमचा 12वा वर्धापन दिन साजरा झाला. या वर्धापन दिनानिमित्त पोयनाड पोलीस स्टेशनचे अधिकारी श्री देशमुख साहेब हे हजर होते. त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केले. तसेच बँकेमध्ये ज्येष्ठ नागरिकांकरता 1 ते 10 तारखेपर्यंत विशेष खिडकी ओपन करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. तसेच आता सोन्याचा भाव भरपूर वाढत आहे आणि त्याच्यामुळे महिला वर्गाने सोन्याचे दागिने कमीत कमी वापरून योग्य वेळी वापर करावा व इतर वेळी लॉकरमध्ये ठेवावे अशा सूचना केल्या. तसेच या वर्धापन दिनामध्ये त्यांच्या हस्ते दहावीमध्ये आमच्या हायस्कूलच्या पहिला आणि दुसरा आणि तिसरा जे विद्यार्थी विद्यार्थिनी आल्या त्यांना त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आमच्याकडे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची मुलं किंवा नातू यांच्या दहावी आणि बारावीमध्ये 2025मध्ये जे उत्तीर्ण झाले त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकामध्ये ज्याचं वय वर्ष 70 पूर्ण झालं आहे त्यांचा सत्कार करण्यात आला आणि ज्या जोडप्यांचा लग्नाला 50 वर्ष झाली आहे अशांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सामाजिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात आणि कृषी व इतर क्षेत्रामध्ये जी लोक गावातील विशेष काम करतात अशांचा सहा जणांचा सत्कार करण्यात आला. आणि याची पहिल्यांदा सुरुवात पसायदानाने करण्यात आली आणि त्यानंतर सकाळी नाश्त्याची सोय केली होती, चहा पाण्याची सोय केली होती आणि दुपारनंतर कार्यक्रम आटोपल्यानंतर शाकाहारी मांसाहारी जेवणाची सुद्धा सोय केली होती. अशा प्रकारे या ज्येष्ठ नागरिकांचा 12वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या ज्येष्ठ नागरिकांची नोंदणी धर्मदाय आयुक्त अलिबाग येथे करण्यात आलेली आहे आणि या वर्गणीतून व देणगीतून हा संघ चालविला जातो. तसेच या संघाकरता माननीय पंडित शेठ यांनी इमारत बांधून दिली व त्याकरता ग्रुप ग्रामपंचायत शहाबाज यांनी जागा उपलब्ध करून दिली. अशा पद्धतीने या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही खूप जुनी परंपरा आहे. नाव पडायला वेळ लागत नाही, चांगलं नाव पडायला खूप वेळ लागतो. वाईट होण्यासाठी एक मिनिट खूप झालं, पण एक आयुष्य चांगलं जगण्यासाठी अख्खं आयुष्य द्यावं लागतं. आता ते आम्ही तुम्हाला सांगू नये, कारण तुम्ही ते ऑलरेडी दिलेलं आहात. आता ॲक्च्युली आम्हाला तुमची सेवा करायची आहे, सरकारला तुमची सेवा करायची आहे. त्या अनुषंगाने काही गोष्टी अशा सरकारने स्कीम राबवलेल्या असतात की बाबा की आम्ही तुमच्या दारी आहे. ते सरकार महसूल बिसूल त्या गोष्टी मी काय बोलत नाही, कारण तो माझा भाग नाही. आता सर्वात महत्वाची गोष्ट आहे की डायल 112 आपल्या सर्वांच्या मोबाईलमध्ये हा नंबर असलाच पाहिजे.
सर्वात पहिली गोष्ट, डायल 112 हे सुविधा अशी आहे की तुम्हाला होणाऱ्या त्रासाला तुम्ही कॉल केल्यानंतर लागणारा वेळ पोलीस स्टेशनवरून तुमच्या घरापर्यंत येण्यापर्यंतचा वेळच आम्हाला फक्त लागतो. त्याच्यासाठी आपण 24 तास पोलीस अंमलदार ठेवलेले आहेत. त्यावेळेस तुमचा फोन जातो डायल 112ला, तिथून तो SP ऑफिसला जातो अलिबागला, तिथून संबंधित विभागाला जातो. तसेच आपल्या पोलीस स्टेशनला येतो. तुम्ही इथून कॉल केला तर तो तुम्ही कुठूनही कॉल करा, तुमचं त्यांच्याशी बोलणं होतं, तुमचा काय प्रॉब्लेम आहे, त्या प्रॉब्लेमबद्दल तुम्ही सांगितलं मला माहीत नाही, मला इथं पोलीसच हवा आहे. तुमचा विषय ऐकून घेतला जातो. नाही नाही माझा मुलगा मारतोय, मला त्रास आहे, मी रात्र दिसत नाही बाबा, आता मी पडले गाडीवरनं. तर अशा टायमाला तुम्ही 112 हा कॉल केल्यानंतर ते तुमच्यासाठी रुग्णवाहिकेसारखं काम केलं जातं. म्हणजे आपला पोलीस तुमच्या तिथे येणार, तुम्हाला काय हवं नको ते बघितलं जाईल. समजा तुम्ही पडला असाल तर तुम्हाला दवाखान्यात घेऊन घेतलं जाईल तो तिथं. आणि त्याच्यासाठी आम्हाला कमीत कमी वेळ आहे फक्त 5 मिनिट. म्हणजे हायेस्ट रायगड जिल्ह्याचा टायमिंग आहे 5.5 मिनिट. एखाद्या वेळेस कसं मुरुड सारख्या ठिकाणी खूप लांब जावं लागतं, तर समजा तो काशीद बीचवर असेल आणि त्यानं मुरुड पोलीस स्टेशनला फोन केला तर ते 30 किलोमीटर अंतर आहे. 30 किलोमीटर अंतर 5 मिनिटात याला आपण काही सुपरमॅन नाही, आपल्याला तेवढा वेळ लागणार, अर्धा तास लागेल. मग त्यावेळेस काय जातं की नजीकचा जो कोण पोलीस पाटील आहे त्याला आपण मदतीला पाठवून दिलं जातं. उदाहरणार्थ तुमच्या गावात यायला मला 10 मिनिट जर लागत असतील तर मी जो जवळचा पोलीस पाटील आहे किंवा सरपंच आहे त्यांची आमच्याकडे लिस्ट असते, तू तिथं जा, त्यांना मदत कर, तो पण आपलं पथक येतं. हे केलं जातं. सगळ्यांना विनंती आहे, महत्वाची गोष्ट की आपल्या ह्या सगळ्यात एक तर आपण ज्येष्ठ नागरिक आहोत, मी तुम्हाला जास्त काय सांगणार नाही, 2-3 गोष्टी महत्वाच्या सांगतो जे की तुमच्या गरजेच्या आहेत आणि तुमच्या आर्थिक गोष्टीला ते कव्हर करतात. सर्वात पहिली गोष्ट, आपण सर्वांनी आपल्या बँकेत खातं काढा आणि लॉकर काढा, ही विनंती आहे. कारण काय आहे, सोन्याचा भाव कुठं चाललाय आता सूर्याच्या पलीकडे गेला म्हणलं तरी चालेल. आजचा चांदीचा भाव 1,10,000 रुपये किलो आहे आणि सोन्याचा भाव माझ्या अंदाजाने 1,30 ला आला, बरोबर? हा, मग असे तुम्ही आहात की 10,000 का 3,000 पण पाहिला असेल, मला माहित नाही आता तुमचं वय किती आहे, पण एक ॲव्हरेज आपण 10,000 पासून सोनं पाहिलं असेल का त्याच्या आधीही पाहिलं असेल. म्हणजे तो 10,000चं सोनं आज तो एक तोळा आपल्याला 1,30,000 आला विथ GST CST margin सोडून. तर सर्वात पहिलं सर्वांना विनंती आपल्या महिला वर्गांना की अंगावरचं सोनं कमी करा, जीवापेक्षा मोठं नाही. आणि सोनं बँकेत ठेवायला सुरू करा.
मलाही घरी आई बहिणी आहेत, मला 7 बहिणी आहेत, आमची जॉईंट फॅमिली आहे. आमच्या घरात आम्ही जवळजवळ 30 जण एकत्र राहतो. आमची चौथी पिढी आम्ही एकत्र आहोत. आणि त्याचा म्हणण्यामागचा उद्देश हा आहे की आम्ही तुमच्या व्यथा समजू शकतो. एक हार बनवण्यासाठी माऊलीचं आयुष्य जातं. माणसांचं काय, आता मला पण बायको आहे, त्याच्यावर मी समजू शकतो की तुम्हाला सोनं किती प्रिय आहे, आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला सोनं प्रिय आहे. पण विषय असा आहे की आज कुठलीही माऊली 5 तोळ्याच्या खाली नाहीये. म्हणजे आज ती कमीत कमी 6-7 आपल्याला वेळ येतो बघण्यासाठी. म्हणजे मी सगळे माझ्या आई वडिलासारखे आहात तुम्ही, मग नॉलेज मी तुमच्याशी शेअर करतो की काही गोष्टी कशा असतात की आपण लाज, इज्जत ह्या गोष्टीपोटी आपण लपून राहतो. आजकाल काय कोणतरी कुठंतरी नेपाळ बिपाळ साईडला बसतो, तो व्हिडिओ कॉल करतो, चुकून आपल्याकडून ऑन होतो, आपली स्क्रीन त्यांना शेअर होते, ती बाई तिकडे कपडे बिपडे काढते. सॉरी बरं का, म्हणजे मी एवढं स्पष्ट बोलतोय तुम्हाला, पण आम्हाला ते सांगितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की ती बाई तिकडे कपडे ते काढणार आणि तुमची स्क्रीन तुमची रेकॉर्डिंग केली जाते मोबाईलची. नंतर तुमच्या युट्यूबला किंवा व्हॉट्सअपला ती लिंक येते, तुम्ही कळत न कळत ती लिंक दाबली जाते, त्याच्यावर ती बाई तुम्ही बघता, तो रेकॉर्डिंग केलं जातं आणि तो व्हिडिओ परत तुम्हाला पाठवतो आणि तुमच्याकडून पैशाची मागणी करतो. आता कोणी एवढा ओपनपणे सांगणार नाही साहेब ते माझ्यासोबत झालं. असा मुरुडमध्ये खूप प्रकार झाला. तिथल्या लोकांना आम्ही सरळ सांगितलं की ठीक आहे, आता तिने लिंक पाठवली, तुला बघायचं ते बघून झालं, पैसे काही देऊ नकोस, काय होत नाही. ते दम देतात, कोणतर पोलीस म्हणून फोन करतो, तुमच्यावर आम्ही FIR करेन, तुमची तक्रार घेईन, असं करेन तसं करेन, तुमच्या गावात आम्ही येऊ, मग 10,000 भर, मग 25,000 भर. मुरुडमध्ये एकाने जवळजवळ 3 ते 4 लाख रुपये भरले. शेवटी मी त्याला म्हणलं आता बंद कर आणि डिलीट करून टाक, जे करायला नको ते करून झालंय, आता तुझ्या घरच्यांना खरं सांगून टाक, चूक झाली चूक बघा. कसं असतं, एक चूक लपवण्यासाठी आणखी चुका करून उद्या आत्महत्या करण्यापेक्षा पहिली चूक मान्य करणं वाईट नाही. काय त्याला शिक्षा नाही आहे. त्यांनी तुमच्या मोबाईलवर व्हिडिओ काय ते पाठवलं ते तुम्ही पाहिलं, हे गुन्हा नाही, पण आधुनिकतेमध्ये लोकांना माहीत नसतं, तुम्ही घाबरून जाता, अरे माझ्या मोबाईलचं असं झालं, मग माझ्या मित्राला काय वाटेल, माझ्या नातेवाईकांना काय वाटेल, माझ्या सुनेला काय वाटेल. अजिबात स्वतःपेक्षा जास्त नाही. त्याच्यामध्ये तुम्ही त्यांचं बँकिंग शेअर करता, स्क्रीन शेअर करता, OTP share करता, नंतर मग तुम्ही आमच्याकडे येता, तोपर्यंत ते पैसे लांब कुठेतरी काढून घेतलेले असतात आणि ते काही काढणार डायरेक्ट अकाउंट टू अकाउंट काढलं जात नाहीये. असे काही राजस्थान त्या साईडला गाव आहेत, तिथे हे जर फसवण्याची शाळा घेतल्या जातात.
आणि तिथंच लोकांना कसं फसवायचं हे सांगितलं जातं. मग तुमच्याकडून OTP घेणार, काहीतरी स्कीम सांगणार, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहेत, तुमच्या बँकेत आता तुम्हाला OTP करून घ्यावा लागेल, आधार कार्ड सांगा, पॅन कार्ड सांगा, मग तुमच्या नावावर लोन घेतात, एक तुम्हाला OTP आलाय म्हणतात, त्या OTP घेतात. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारे तुमची माहिती कुणालाही शेअर करू नका. हात जोडून कळकळीची विनंती आहे. जर तो इथून 1200, 2000, 5000 किलोमीटर लांब एखादी व्यक्ती असेल तर आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. कारण ते काय करतात, एक माणूस एक सिम यूज करतात. आता मी तुमच्या सगळ्यांच्या गावातल्या लोकांचं मी आधार कार्ड अंगठा घेतलेला असतो, मी तेवढे सिम घेऊन ठेवलेले असतात, ते तुम्हालाही माहीत नसतात. आम्ही तुम्हाला सांगतो महिन्याला 2000 रुपये भेटतील, तुम्ही ते 2000साठी ते आधार कार्ड देऊन टाकता, मी सिम घेतो आणि मी 2 लाखाचा 2 कोटीचा घोळ करतो तुमच्या सिमच्या नावावर आणि सिम मोडून फेकून देतो. ज्यावेळेस आम्ही त्याला अटक करायला जातो तेव्हा तो 70-80 वर्षाचा म्हातारा भेटतो, तो म्हणतो मला काहीच कळत नाही, मी अडाणी आहे, मला लिहिता वाचता येत नाही. मग त्याचं बोलणं आणि फोनचं बोलणं मॅच होत नाही, केस सुटली, पण तुमचे पैसे पण गेले. मग आणि जास्तीत जास्त जर तुम्ही OTP बँकेशी लिंकच नसतील तर तुमची डेटा बाहेर कुठेही कळवला जाणार नाही. पहिल्या काळ असा होता लोक अंगठे बहादूरला नावं ठेवायचे, पण आज अंगठा लावल्याशिवाय माझाही मोबाईल उघडत नाही. पृथ्वी गोल आहे, फिरून आपल्याला तिथंच यायचंय, कुठे जरी गेलं तरी शेवटी आपण घरीच येतो, तसा हा प्रकार आहे. तर सर्वांना विनंती आहे की बाबा तुमच्याकडून खूप छोट्या गोष्टी आहेत आम्हाला अपेक्षित, तुम्हाला त्रास होत असेल तुम्ही आम्हाला सांगा. आजकाल काय झालंय की असे काही गोष्टी आहेत की बाबा जमत नाहीये, सासूचं सुनाचं घरात पटत नाहीये, मग असा प्रॉब्लेम येतो तसा प्रॉब्लेम येतो. ते खूप तक्रारी अर्ज येतात आमच्याकडे की ज्येष्ठ नागरिक म्हणून आम्ही तुम्हाला प्राधान्य देतो, आम्हाला ह्या गोष्टीची जाण आहे, आम्हाला आमच्या आई वडिलांची सेवा करायला भेटत नाही, आम्ही आमच्या ऐवजी तुमच्यात पाठवतो. तुम्ही बंद करा, तुम्ही खूप लांब नाहीये. बंद करा म्हणण्यामागचं कार्य असं आहे की एवढे सॉफ्टवेअर आधुनिक झाले की हा मोबाईल काय करतो हे आम्ही तुम्हाला सांगू नये, एवढं बेकार आहे. हे विष पण आहे ना अमृत पण आहे. ते जसं म्हणतात ना की विद्या ही दुधारी तलवार असते, वापरण्यावर असते की पेन कसा चालवतो, चांगल्यासाठी चालवतो का वाईटासाठी चालवतो. त्याच्यामुळं हा विषय असा आहे की तुम्ही तुमच्या बँकेत जाताना काय होतंय, लोक हुशार आहेत, ते बघतात ज्येष्ठ नागरिक आहात, तुमच्या मागे लाईनला उभा असते, आणा काका मी तुम्हाला फॉर्म भरून देतो, हे करतो ते करतो. नंतर ते तुमच्या न कळत तुम्हाला सांगतात की अरे तिकडे पोलीस तपासणी चालू आहे, एवढं अंगावर सोनं कशाला घातलं, ते काढून घेतात. बँकेत तुमच्या मागे 100 रुपये पडणार, अहो काका तुमचे पैसे पडले, तुम्ही खाली वाकला की ते घेऊन हात चालाकी करून निघून जातात आणि ते तुम्हाला आठवत पण नाही. आणि काही काही प्रकार तर असे आहेत की त्या बाईला आठवतच नाहीये, तिने स्वतः काढून दिलंय सोनं. रेकॉर्डिंग मध्ये आम्ही पाहिल्यानंतर ती माऊली सगळं काढून घेते.
ते भोळं म्हणा, हातचलाकी म्हणा किंवा काही नशा म्हणा, स्प्रे म्हणा, ह्या गोष्टी तपासात कुठेही भेटून येत नाही. आणि ते तुम्ही काढून दिल्यानंतर अर्थात तुम्हाला समजत नाही. बरं, चोरी करणारा माणूस ह्या गावातला नसतो, तो बाहेरचा असतो. पोलिसांना शोधायला थोडा वेळ जातो. नंतर तुम्हालाच कसं होतं आठवत नाही आणि मी कसं काय काढून दिलं मला कळत नाही. तर ती गोष्ट आहे. शक्यतो तुम्ही तुमच्या घरातल्याच कोणाला सोबत घेऊन जात जावा बँकेत आपल्या पतपेढीत, बँकेत पैसे काढण्यासाठी, जेणेकरून की ते तुम्हाला